जहां तक सवाल है देवेंद्र जी, आपने अंडरवर्ल्ड का खेल शुरू किया है, तो आपको आज मैं कह रहा हूं कि सुबह दस बजे आप कह रहे थे कि बम फोड़ देंगे, ये बम नहीं है, आपने आडंबर खड़ा किया। लेकिन नवाब मलिक कल सुबह अंडरवर्ल्ड का हाइड्रोजन बम मुंबई में गिराएगा। लेकिन नवाब मलिक कल सुबह अंडरवर्ल्ड का हाइड्रोजन बम मुंबई में गिराएगा।
नवाब मलिक यांनी दिवाळीच्या दिवशी लवंगी फटाका लावला आहे. आता नवाब मलिक यांनी लक्षात ठेवावं, दिवाळी झाल्यानंतर बॉम्ब मी फोडेल. मी अनाऊन्स केल्याप्रमाणे या सगळ्या कागदांची एक प्रत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वा श्री शरद पवार साहेबांनाही मी देणार आहे, कारण त्यांनाही समजलं पाहिजे की त्यांच्या मंत्र्यांचे नेमके काय प्रकार, कारण त्यांनाही समजलं पाहिजे की त्यांच्या मंत्र्यांचे नेमके काय प्रकार.
नवाब मलिकांना अटक करण्यात आल्याचं समजतंय. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आज सकाळी ईडीकडून नवाब मलिकांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि यानंतर आता नवाब मलिक यांना अटक करण्यात आलेलं आहे. यानंतर आता नवाब मलिक यांना अटक करण्यात आलेलं आहे.
devendra fadnavis यांनी माझ्याकडे समझोता करण्यासाठी एक माणूस पाठवला, माझ्यावर स्वतः फोनवर बोलला आणि म्हणाला, अनिल देशमुख साहेब तुम्ही या आमच्याबरोबर एक ॲफिडेव्हिट पाठवताय, ॲफिडेव्हिट करून द्या आणि ॲफिडेव्हिट करून जर दिला तुमच्यावर ईडी नाही, सीबीआय नाही, अशा पद्धतीनं मला त्यांनी त्यांना ॲफिडेव्हिट करण्याचा आग्रह केला होता. आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये काय होतं, त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरेवर आरोप करा, पवार साहेबांवर आरोप करा, अजून बाकी लोकांवर आरोप करा, यांना अडचणीत आणा, अशा पद्धतीचं ॲफिडेव्हिट मला करायला लावलं.
कपोल कल्पित गोष्टी त्या बोलतायत. या संदर्भात बरंच सत्य माझ्याकडे आहे. योग्य वेळी ते सत्य मी बाहेर काढीन. आज त्यांना निवडणुकीच्या निमित्ताने सनसनी पसरवायची आहे, पण ज्यावेळेस सत्य मी बाहेर काढील त्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल. त्यामुळे आज यापेक्षा जास्त याच्यावर मी बोलत नाही. खरं म्हणजे या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये तेच सरकारमध्ये होते, त्यांचंच सरकार त्या ठिकाणी होतं, त्यांच्याच काळात सगळा तो बॉम्बचा आणि शंभर कोटीचा घोटाळा झाला आणि त्यानंतर त्यांनी मला काय निरोप पाठवले, या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. काळजी करू नका, योग्य वेळी बाहेर काढीन.